उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष rajendra hagawane यांची सून vaishnavi hagawaneने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू आहे, पण तिचं दहा महिन्यांचं बाळ मात्र सापडलेलं नव्हतं. या इतक्या छोट्या बाळाचं झालं काय याबद्दल वैष्णवीच्या माहेरचे चिंतित होते. त्यानंतर आज अखेर वैष्णवीचं बाळ तिच्या माहेरच्यांच्या म्हणजे कसपटे कुटुंबाच्या स्वाधीन केलं गेलंय. पण तरी सुद्धा बाळ नेमकं होतं कुठे आणि ते आणून कोणी दिलं याबद्दलचं कोडं सुटलेलं नाही. त्यामुळे वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिच्या बाळाबद्दल नेमकं काय काय घडलं ते या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. अगदी काही तासांआधीची माहिती सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन करून बाळाच्या बेपत्ता असण्याबद्दल तातडीनं लक्ष घालण्याची मागणी केली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी वैष्णवीच्या बेपत्ता बाळाला तातडीनं शोधण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर आता हे बाळ एका अज्ञात व्यक्तीने तिच्या कुटुंबियांना सोपवल्याची माहिती समोर आली आहे. वैष्णवीच्या काकाकडे हे बाळ सोपवलं गेलं. बाळ घेऊन आल्यावर तिचे काका काय म्हणाले जाणून घेऊया.
काय सांगण्यात आलं होतं?
नाही, मला काय नाही म्हटलं, बाळ माझ्या ताब्यात आहे, तुम्ही बाणेर हायवेला येऊन मला भेटा.
बरं, पण ती व्यक्ती कोण होती?
नाही, अज्ञात व्यक्ती होती.
अनोळखी व्यक्ती. पण त्यांनी काय त्यांच्याशी काय बोललं आणि काय सांगितलं तुम्ही?
हा, एकदम. त्यांनी एवढंच बोललं, तुम्ही ज्या बाळाच्या शोधात चालले आहात ते बाळ माझ्या ताब्यात आहे, तुम्ही काही कुठेही हिंडू नका, तुम्ही बाणेरला या. मी म्हटलं कुठे यायचं, तर म्हणजे बाणेरला हायवेला या.
ओके
हा, ते हायवेला आलो, त्यांनी आमच्या ताब्यात दिलं, ते गाडीत बसून निघून गेले.
ओके पण काय झालं?
हा,
बाळ किती दिवसापासून तुम्ही सापडण्यासाठी काय काय केलं?
हा, आम्ही दुसऱ्या दिवसापासून सोळा तारीखच गेली असेल, त्यानंतर सतरा तारखेपासून आम्ही शोधात होतो.
ओके
त्यानंतर जे आम्हाला निलेश चव्हाणांच्या घरी गेलो होतो, त्यांनी अशा असे दमदाटी केले, तर तुम्हाला माहितीच आहे.
ओके म्हणजे नाही, ज्या निलेश चव्हाणांचा वारंवार उल्लेख केला जातोय की हे बाळ त्या निलेश चव्हाणांच्या घरी होत असं सांगितलं जातंय, हे निलेश चव्हाण नेमके कोण आहेत आणि त्यांच्याकडे हे बाळ कसं गेलं?
नाही सांगता नाही सांगता येत आम्हाला काय ते कोण आहेत. आम तुम्ही आमच्या माहितीने ते हगवण्यांचे नातेवाईक नाही, आमचे तर नाहीच आहेत, हगवण्यांचे नातेवाईक नाहीत, त्यांच्याकडे कसं गेलं नाही सांगता येत काय.
बरं, ओके ओके आता अ, बाळ आलाय या ठिकाणी, त्याची तब्येत वगैरे कशी आहे, काय झालं?
त्याची तब्येत माझ्या ह्याने तर निम्मीच झालेली आहे, पण फार अशक्त झाला, असा गुडगुडीत होता, तो असे एकदम अशक्त झालाय.
हो, बरं. हं. अ, हा संपूर्ण प्रकार घडलाय, बाळ सुखरूप ताब्यात सापडलंय, मात्र ज्याच्यावर प्रमुख आरोप आहेत असे rajendra hagawane ते अद्यापही सापडत नाहीत किंवा ते कुठं आहेत हे देखील कळत नाहीये.
हो, हे नाही, आता ते कोणाच्या पाठिंब्यामुळे आहे किंवा कोणाच्या ह्याच्या आहे ते तुम्ही लोकांनी शोधा किंवा पोलिसांनी शोधलं पाहिजे.
बरं.
ते सापडत नाही म्हणजे कोणाच्या तरी आशीर्वादाशिवाय सापडत नाही, हे तर सर्वांना जग जाहीर माहिती.
बरं.
आता तुमच्या माध्यमातून सर्व सर्वांना विनंती आहे की समजा अजित दादा असतील, फडणवीस साहेब असतील, आरोपीला लवकरात लवकर हजर करा, त्याला काही योग्य ते शासन करावं, हीच आमची सर्वांच्या वतीने विनंती राहील.
वैष्णवीच्या बाळाचा ताबा घेण्यासाठी काल वैष्णवीचे मामा गेले होते, पण त्यांना ते बाळ दिलं नाही. यावेळी त्यांनाच दम भरल्याची माहिती वैष्णवीच्या मामांनी दिली होती.
हॅलो.
दादा नमस्कार.
नमस्ते ताई.
हा, आता काय झालं एक्झॅक्टली? त्या निलेश चव्हाण कडनं काही कळलंय का?
नाही ताई, कालचं हे झाल्यानंतर तो काल तिथनं पसार झालेला आहे बाळाला घेऊन.
हा, पसंत झालंय.
हो, पसार झालाय. माझा भाऊ मोहन कसपटे, माझा मुलगा विराज कसपटे, माझे दाजी उत्तम बैरटे हे तिघही सकाळी गेलेले आहेत त्याच्या घरी. पण तिथं काय तो आढळून आलेला नाही, तिथनं तो पसार झालेला आहे.
हा, अरे बापरे,
हो, सकाळी लवकर गेले आहेत माझे भाऊ, मुलगा त्याला शोधायला.
अरे बापरे. अच्छा, एक्झॅक्टली काय झालं होतं? तुम्हाला आधी फोन आला होता का की ते बाळ रडतंय म्हणून तुम्ही गेला तिथे?
हा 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 त्यांच्या काकांचाच फोन, म्हणजे rajendra hagawaneचं मोठ्या भावाचा फोन आला होता की असं असं तुम्ही या, ते बाळ रडतंय, काय खात नाहीये, त्यांच्या काय ओळखी पाळखीचं नसेल, त्याला ओळखत नसेल, आज असं असं झालंय ते म्हणून आम्ही गे- माझ्या म- मिसेसला पण फोन आला होता, त्यांच्याच तिच्याच चुलत सासऱ्यांचा, की तुम्ही मला वाईट वाटतंय, एक तर ते त्या बाळ त्यांच्याकडे पाहिजे, ही लोकं पाची अं, तीन इकडं आत आहेत, दोन बाहेर आहेत, तर तो तुम्ही तुमचं बाळ घेऊन जा, ताब्यात असावं म्हणून त्यांचाच फोन आ हो हो म्हणून आमचे भाऊ दाजी सगळे गेले.
आणि हा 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 म्हणून तुम्ही गेलात आणि हा हा आणि तेव्हा आता काही निलेश चव्हाणनी काही गन बिन लावली असं कोणी?
पण तिथं त्या नाही, अं, तिथं तिथं गेल्यानंतर अं, ते आजोबा पण होते, rajendra hagawaneचे भाऊ पण होते आणि आमचे आमच्या घरातले तिघही होते.
हा
पण त्यावेळेस गेल्यानंतर बाळ तिथं पाहिलं, पाय बाळ रडत होतं, रडतच होतं आणि फार असं सुकल्यासारखं झालं.
हा
पण आता ह्यांनी काय केलं, ह्यांनी काय केलं, अं, rajendra hagawaneचे भाऊ भाऊच म्हणले, त्यांचेच भाऊ म्हणले की बाळ द्या ताब्यात.
नाही ग.
आता तो तेवढ्यात तो निलेश चव्हाण आला, म्हणलं कोण तुम्ही, कोण तुम्ही म्हणल्यानंतर हे म्हणले की अरे मी हगवण्याचा भाऊ आहे, मी आजोबा आहे त्यांचा. तो म्हणतो मी कोण आजोबा काय ओळखत नाही, निघा इथून खाली.
हा
आणि सारखं कमरेला ब-, रिव्हॉल्वर होती तर ते सारखा असं दाखवायचा, शर्ट वर करायचा आणि ते रिव्हॉल्वर दाखवायचा. मग आता आमचे भाऊ ते जरा थोडे घाबरले, म्हणले ठीक आहे, म्हणले आम्ही काय बाळाला त्यांच्याच मा-, ह्यांनी सांगितलं म्हणून आम्ही आलो, त्याची हेंडसाळ होती म्हणून न्यायला आलो आम्ही. आणि आजही आता गेले तर तिथं बाळ नाही आहे. पिरंगुट या ठिकाणी पवळे हे त्यांचं कोणाकडे दिलेलं आहे, त्याचा मित्र कोण पवळे आहे का पाहुणे आहेत मला नाही माहिती, पण ते पिरंगुटमध्ये बाळ पळवले असं लक्षात आले, म्हणजे माहिती मिळाली मला.
हा नाही नाही, ताबडतोब मी आता कमिशनरांची, मी रात्री ऍक्च्युली त्या रुपाली ठोंबरे, रुपाली चाकणकर दोघांशी बोलले, अजित पवारांना मेसेज पाठवला, रात्री फडणवीसांना मेसेज पाठवला. म्हटलं फडणवीसांना सांगितलं मी कुठच्याही परिस्थितीत ते बाळ यांच्या आई आजी आजोबांकडे दिलं गेलं पाहिजे. तर मला म्हणा मी लगेचच करतो. आणि त्यामुळे आता मला वाटलं सकाळपर्यंत मिळालं असेल तुम्हाला.
नाही हो ताई, सकाळी केव्हा सात वाजता माझा भाऊ ते मुलगा गेलेला आहे शोधायला तिकडं.
अरे बाप रे, हे तर हद्दच आहे या लोकांची.
अहो जाणं येणं ठीक आहे, पण त्या बाळाची किती हेंडसाळ होती हो, त्याच्या बाळाची किती हेंडसाळ होती हो, किती किती हो.
किती धीटपणा आहे हा, किती धीटपणा आहे, किती एक्झॅक्टली.
काय आई कुठे त्याची आई तर मेली तर मेली मेली त्याची आई, पण त्याची त्याची सुद्धा वरात काढतात हो ह्या गावातून त्या गावात.
हा काय फालतूपणा आहे.
काय
ही कसली थर्ड क्लास माणसं आहे ती. कुठून तुमच्या मुलीने शोधलं हो?
त्याला आणखी काय म्हणायचं मी?
इतकी बेकार माणसं आहे ती, किती बेकार माणसं आहे ती. की.
यावेळी त्यांनी तो मुलगा खूप रडतोय, तुम्ही काहीतरी करा असं सांगितलं. म्हणून मी घरी सर्वांसोबत चर्चा केली. त्यानंतर आम्ही त्या मुलाला आणायला गेलो. यानंतर त्यांनी त्यांच्या मुलीला बोलावून घेतलं. आम्हाला वारजे इथल्या एका सोसायटीत घेऊन गेले. या ठिकाणी ते मूल होतं. यावेळी आम्ही त्यांना तुम्हीच ते मूल आम्हाला आणून द्या असं सांगितलं. ते ठीक आहे म्हणाले. त्यांनी त्यांच्या मुलाला बोलवलं. त्या मुलाच्या कमरेला रिव्हॉल्वर होती म्हणून आम्ही घाबरलो. त्यांनी आम्हाला घराच्या बाहेर हाकलून दिलं असं वैष्णवीच्या मामाने सांगितलं. त्यानंतर या बाळाचं नेमकं होणार काय याबाबत चर्चा सुरू झाल्या. तिच्या कुटुंबाकडून अर्थातच काळजी व्यक्त केली जात होती आणि आता हे बाळ तिच्या कुटुंबाला म्हणजे तिच्या माहेरच्या कुटुंबाला सोपवण्यात आलेलं आहे. पण ते एका अज्ञात व्यक्तीनं सोपवलंय. त्यामुळे ही अज्ञात व्यक्ती कोण? मधल्या काळात हे बाळ शशांक हगवणेच्या मित्राकडे होतं अशीही माहिती समोर आली. त्यानंतर त्याच्या मावस भावाकडे होतं अशीही माहिती समोर आली. पण ते नेमकं होतं कोणाकडे याबाबतची माहिती आता समोर येणं बाकी आहे. शिवाय ती अज्ञात व्यक्ती कोण होती याबाबतची सुद्धा माहिती समोर येणं बाकी आहे. या साऱ्याबाबत जेव्हा आम्हाला माहिती मिळेल आम्ही तुमच्यापर्यंत ती अवश्य पोहोचवू. पण तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.